K M S news, आपलं कराड, आपला आवाज. प्रभाग क्रमांक चार मधील भारतीय जनता पार्टी व मित्र पक्षाचे अधिकृत उमेदवार सुहास कदम व अवंतिका घाडगे यांनी प्रचार रॅली काढली होती. त्यांना मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. गेल्या दहा वर्षात सत्ताधाऱ्यांनी कोणत्याही पद्धतीचा नागरी विकास केला नसून त्या भाजपच्या माध्यमातून सोडवण्यासाठी आम्हाला विजयी करावं असं आवाहन देखील त्यांनी मतदारांना केलंय. भारतीय जनता पार्टी व मित्र पक्षाचे प्रभाग क्रमांक चार मधील अधिकृत उमेदवार सुहास कदम व अवंती घाडगे यांनी प्रचार रॅलीच्या माध्यमातून मतदारांना भेटण्याचा धडाका लावला आहे. मतदारांचा देखील त्यांना प्रतिसाद मिळताना दिसत असून भाजपच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक चार मधील सर्व समस्या सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध असून मतदारांनी आम्हाला विजय करावं असं आवाहन देखील या दोघांनी केलं. मलकापूरमधील जनता नक्कीच परिवर्तन घडवून भाजपला विजय करेल असा विश्वास देखील त्यांनी यावेळी बोलताना व्यक्त केला. गेल्या दहा वर्षापासून प्रभागातील विविध नागरिक समस्या सोडवण्यात सत्ताधारी अपयशी ठरले असून या सर्व समस्या भाजपच्या माध्यमातून सोडवण्यास आम्ही कटिबद्ध असल्याचं देखील या दोघांनी यावेळी बोलताना सांगितलं.
मलकापूर नगर परिषद निवडणुकीच्या अनुषंगानं भारतीय जनता पक्षाच्या वतीने प्रभाग क्रमांक चारमध्ये प्रचार पदयात्रेचं आज आज नियोजन केलेलं आहे, आयोजन केलेलं आहे. मलकापुरातील सत्ताधाऱ्यांनी गेल्या अनेक वर्ष या शहरातील जनतेची शुद्ध फसवणूक करून व भूलथापांना बळी बळी पडलेली आहे या या विभागातील जनता. आगामी निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचे सर्व एकोणीस उमेदवार, त्याचबरोबर नगराध्यक्षपदाचे उमेदवार डॉक्टर सारिका गावडे ह्या प्रचंड बहुमताने निवडून येतील यात शंका नाही.
नमस्ते, मी सौ अवंती रामचंद्र घाडगे, प्रभाग क्रमांक चारमधून भारतीय जनता पार्टीची उमेदवारी करत आहे. मतदार बंधू भगिनींनी जागृत व्हायचे की यापुढे सत्ता बदल कसा करायचा किंवा आपल्या प्रभागामध्ये काय काय बदल करायचे आहेत, काय काय समस्यांना आपल्याला तोंड द्यावं लागतं, यात निश्चितपणे बदल व्हायला हवाय. सर्वांनी आम्हाला बहुमताने सहकार्य करावे एवढी मी अपेक्षा करते. धन्यवाद.
मी सुहास राजाराम कदम, प्रभाग क्रमांक चारमधनं उमेदवार म्हणून उभा आहे. आज जवळजवळ पंधरा एक वर्ष झालं काँग्रेस पक्षाची सत्ता आहे, परंतु प्रचारादरम्यान वार्डातून फिरत असताना बघितलं रस्त्याची सगळी दुर्दान आहे. वास्तविक पाहता दत्त मंदिर रोड, दत्त मंदिर ते धनवंते यांच्या घरापर्यंतचा रोड, इकडं इंदुमती नगरचा रोड, खाली शास्त्रीनगरमध्ये मानेवाडा किंवा हौसाई कन्याशाळेपासून घाडगे, घाडगेंच्या घरापासून खाली पवारपर्यंत जाणार रोड आणि मानेंच्या घरापासून खालीपर्यंत जाणार रोड, कुठल्याही रोड रोडच्या अजिबात म्हणजे सगळ्या रोडची दुरावस्था दुरावस्था झालेली आहे. कुठल्याही प्रकारची ड्रेनेज व्यवस्था नाही. तसंच बदानी कॉम्प्लेक्समध्ये पावसाळ्यामध्ये अगदी पाणी पूर्ण भरलेलं असतं.
पाण्याचा योग्य निचरा होत नाही. कुठल्याही प्रकारचं तिथं रस्ते वगैरे अजिबात झालेले नाही आहेत. गेली दहा वर्ष झालं तिथले स्थानिक उमेदवारानं त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं काम केलेलं नाही आहे. आणि आज बऱ्यापैकी लोकांना सांगायचं चाललं आहे की बाहेरचा उमेदवार आहे, असं आहे तसं आहे. मी काय बाहेरचा वगैरे कुठला नाही, मी मी बी रहिवासी कराडचाच आहे. जसा तो रहिवासी कराडचा आहे तसा मी पण कराडचाच रहिवासी आहे. माझे आजोबासुद्धा कराडचे पी डी साहेबांच्या अगोदर नगराध्यक्ष होते, रावबाळा कदम म्हणून, आणि मी मालकापुरातच राहतो. त्यामुळं मला चांगलं कुठल्या पद्धतीनं कसा विकास करायचा, लोकांची कामं कुठल्या पद्धतीनं कसे करायची याचा चांगला अनुभव आहे. ह्याच्यापूर्वी मी ती तीन वर्ष उपसरपंच म्हणून मालकापूरला काम केलेलं आहे. त्यामुळे विकास कुठल्या पद्धतीनं कसा करायचा याची मला पूर्ण कल्पना आहे. तरी मतदारांना मी एकच आव्हान करीन या ठिकाणी आज की चांगला आणि सुज्ञ उमेदवार बघून मतदान करावं आणि भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं.
K M S news, आपलं कराड, आपला आवाज.